काय करायची भाजी आज?
हा, हे चिकनचं आता चिकन धुवून घ्यायचं ही
हम्म.
तीन पाण्यानं. चिकन धुवून घेतलंय. आता हे कांदा टाकायचा फोडणीला.
हम्म. कांदा.
हं. हे थोडंसं टमाटर टाकायचं कापून.
एक टमाटर का?
हा, एक टमाटर. हे कोथिंबीर.
कोथिंबीर.
हा, ते थोडं कापून टाकायचं. आता हे <coughs> मीठ. आता हे मीठ टाकायचं.
एक चम्मच मीठ.
मीठ, हां.
अर्धा चम्मच हळद.
हां, हळद. आता या दोन दोन उबळ्या तेल घालायचे. ते तेला मिठात हे शिजून घ्यायचे.
हम्म, तेला मीठ.
हां, परत मग
नंतर काय टाकायचे?
टमाटर आहे ते टमाटर टाकलंय, कोथिंबीर टाकली, कांदा, मीठ टाकले ना.
चिकन टाकलं का आता?
हा, आता चिकन सोड याच्यानंतर तेलामध्ये. नंतर मग उतरता टाईम आता मला हे
मिनटं शिजू द्यायचं आता हे.
हे दहा मिनटं. आता याला अर्धा गिलास पाणी टाकून हे शिजून घ्यायचे. आता हे तेवढा शिजते. आता हे हे खोबरं टाकायचं, एक कांडी लसणाची टाकायची, हे अद्रक टाकायची, हे कोथिंबीर टाकायची.
हम्म.
हे हे करायचं, हे सर्व मिक्स करून परत काळ्या मसाल्याची भाजीला फोडणी द्यायची. आता हे कांदा भाजून घ्यायचा. हे काळा मसाल्याला काळा मसाला बनवायचा आहे.
कोणते धने?
हे धने आहे तर हे दगडी फूल, हे लवंगा मिरे.
हम्म. भाजून घ्यायचे की सगळे?
हं.
भाजून घ्यायचे.
याच्यानंतर हं.
मग
हो, कसे पैसे भरावा का काय करावा. हो.
ही चण्याची डाळ.
महिन्याची महिना द्या ना बाबा, ते भारी पडत आहे आम्हाला भरायला. हो.
एक उभी तेल,
हां, तेल घालून हे असं भाजून घ्यायचं. एक उबळे तेल घातलं.
महिन्याची लागायचं ना.
हे
खाली घेतली नव्हती आणली का?
कांदा,
मॉलमधून आणले परत मॉलमधून.
धने, दगडी फुलं हे हे टाका. असं भा भाजून घ्यायचे.
हो, नुसतंच पाहत असतो तुमच्या. त्याला वाटलं तवा मोबाईल देते कोणा बघ.
हे ही वाळली मिरची.
वाळी मिरची,
हा. हा. विचारायला आला का मग तुम्हाला?
आता हे हे वाटून घ्यायचे आता हे.
हो ना, हो ना.
कोथिंबीर, अद्रक,
कोथिंबीर, अद्रक, हे खोबरं,
हो, त्या संगतच पाणी सगळं.
लसूण थोडं वाटून घ्यायचे का?
हे लसण.
हो, पण तेच तर दिसते ना भाजी नाही.
कर बंद.
हो.
झालं वाटून.
हो, झालं. हे तर हे याचं हिरवा मसाला, ते आता हे काळा मसाला वाटून घ्यायचा आहे.
काळा मसाला,
नाही का मग? हो, वाण दिसायला का?
काळा मसाला आहे का ह्यो?
हां, ते काळा मसाला आहे.
नाही पण नियम नियम म्हणजे जे ते जो म्हणे.
काय करायचं मग आता?
शिजलं का वाटण हे?
हा, आता हे मटण शिजवून घेतलं आहे.
हम्म.
त्याला काळ्या मसाल्यात फोडणी द्यायची.
काळ्या मसाला.
त्याच्यात तेल टाकायचं.
तेल दोन तीन उबळ्या घालायचं याच्यात, तीन उबळ्या तेल घालायचं. आता हे आता हिरवा मसाला, हे हिरवा मसाला टाकायचा.
हिरवा मसाला.
हां, खोबरं, हिरवा मसाला. वाट्या वाटून घेतला, हे हिरवा बी आणि हे काळा पण, याच्यामुळं भाजी खूप छान लागते पाट्यावर वाटल्यामुळं.
काळा मसाला टाकला का आता?
हां, आता काळा टाकला. आता हे मिक्स करून घ्यायचं याच्यावरून. त्यानंतर आता हे चिकन सोडायचं.